शेतकरी मित्रांनो, आपण आलो आहोत शिरजगाव कांदा मार्केट लिलाव दुपारी तीन जुलै तीन जुलै दोन हजार पंचवीस.
तीनशे रुपये फॅक्टरी रावणी पाहुणे. पाचवी सोळा
मित्रांनो, माल बघू शकता, नंबर एक क्वालिटीचा माल आहेत. कलर आहे मालाला, चमक आहे. पासष्ट सत्तर एम एमचा माल आहेत मित्रांनो. नंबर एक गेलेला आहे.
हा.
दादा, काय भाव गेले कांदे?
गोण्या किती, भाडं किती?
आम्हाला भाव सांगा, भाव काय गेले?
साडे पंधराशे.
साडे पंधराशे रुपये गेले. कोणतं आहे बियाणं, कोणतं आहे?
प्रसाद नाही.
किती माल शिल्लक अजून?
मला पाच सहाशे क्विंटल आहे.
पाच सहाशे क्विंटल आहे का? नंबर एक गेला माल. कसं काय वाटलं?
नंबर एक. चांगला वाटलं.
चांगलं वाटलं. नंबर एक गेलं तुमचं दादा.
नंबर एक.
टोकन दाखवा ना, टोकन दाखवा. भाव पंधराशे अठ्ठेचाळीस रुपये गेलं, दोन रुपये कमीत बघू शकता. नंबर एक क्वालिटीच माल आहे. शिरजगाव कांदा मार्केट. धन्यवाद दादा, धन्यवाद.
तुमचं काय चॅनल काय?